सडक अर्जुनी तालुक्यातील सर्वात मोठी आणि कायमच चर्चेत असणारी सौदंड ग्रामपंचायत सध्या आरोप प्रत्यारोपाच्या झंझावातात अडकलेली आहे. या ग्रामपंचायतीचे उपसरपंच यांनी 20 जुलै 2025 रोजी पत्रकार परिषद घेत सरपंच हर्ष मोदी यांच्यावर अतिक्रमण आणि ग्रामपंचायतीच्या लाखो रुपयांच्या भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप केले होते. गावातील राजकारण एकाएकी तापवणाऱ्या या आरोपांमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली. मात्र आता या आरोपांवर सरपंच हर्ष पोद्दार यांनी स्वतः पुढे थेट पत्रकार परिषद घेत रोखठोक आणि ठाम शब्दात उत्तर दिलाय. 2 ऑगस्टला सावंगी येथील सभागृहात आयोजित पत्रकार परिषदेमध्ये सरपंचांनी उपसरपंचांनी केलेले सर्व आरोप बिनबुडांचे, खोटे आणि तथ्यहीन असल्याचं जाहीरपणे सांगितलंय. गावात शांततेचं वातावरण असताना विनाकारण जातीय तेढ निर्माण केलं जाते आणि राजकीय हेतूने माझी प्रतिमा मलिन करण्याचा घाणेरडा प्रयत्न सुरू आहे, अशा शब्दात सरपंच आणि उपसरपंचावर हल्ला चढवलाय. गावात सुरू असलेल्या विकास कामांकडे दुर्लक्ष करून खोटे आरोप लावून माझ्यावर वैयक्तिक आणि राजकीय सूड उगवण्याचा प्रयत्न केला जातोय, असे सांगत सरपंच हर्ष मोदी यांनी उपसरपंचांविरोधात मारहाणीचा दावा दाखल केल्याचंही पत्रकार समोर जाहीर केलाय. ग्रामपंचायतीच्या प्रत्येक खर्चाचे दस्तऐवज, योजनांचा तपशील मी गावकऱ्यांसमोर मांडू शकतो, मग हे आरोप कशाच्या आधारावर? या पत्रकार परिषदेला मोठ्या संख्येनं पत्रकार, गावकरी आणि ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. सरपंचांच्या वक्तव्यानंतर ग्रामस्थांमधून जोरदार समर्थन मिळालं आणि गावाच्या विकासासाठी आम्ही हर्ष मोदी यांच्या सोबत आहोत असा सूर अनेक गावकऱ्यांनी मांडलाय. सध्या सौदंडमध्ये केवळ स्थानिक राजकारण नव्हे तर गावांच्या प्रतिमेचा, विकासाचा आणि एकतेचा प्रश्न निर्माण झालाय. काय खरं काय खोटं हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईल, पण एक गोष्ट नक्की, चौदंड ग्रामपंचायतीतील संघर्ष आता थेट जनतेसमोर पोहोचलाय. Garja Maharashtra 24 News करता आकाश नदागवळी, सौदंड, गोंदिया.
100% तुम्हाला सांगतो, येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीच्या दरम्यान जनता हे काय, कोण खरं कोण खोटं याचे प्रतिउत्तर लोकांना देण्यात आहे. आणि कधीही डिबेटला मी मागे गेलेला नाहीये. सौंदडमध्ये निवडणुकीच्या काळात पत्रकार बांधवाच्या माध्यमातून एक लाईव्ह डिबेट चर्चेचा आपण कार्यक्रम घेऊ आणि डिबेटचा कार्यक्रम आपण त्या दिवशी करू. पण
त्यांनी केलेले आरोप हे खरे आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. जर माझे केलेले आरोप खोटे असल्यास मी थेट राजीनामा देईन असं त्यांचं म्हणणं आहे.
100% त्यांनी आपला राजीनामाची तयारी ठेवावी, कारण की उपसरपंचचा राजीनामा हा सरपंचच स्वीकारतो आणि कुठल्याही प्रकारचे मी भ्रष्टाचार केलेला नाहीये, कुठलेही आरोप सिद्ध झालेले नाहीये. पत्रकार परिषद घेताना कुठल्याही पत्रकाराला पुरावे दाखवण्यात आलेले नाही, म्हणून सर्व आरोप हे चुकीचे आहेत. कुठल्याही प्रकारची आतापर्यंत 3 केस मी जिंकलेला आहे, तहसीलदार मॅडमची केस जिंकलेली आहे, जिल्हाधिकारीकडून केस जिंकलेली आहे. सर्वांमध्ये माझ्या नावाचा कुठलाही उल्लेख नाही आहे, माझ्या पत्नीच्या नावाचा कुठेही उल्लेख नाही आहे.
त्यांनी जर आरोप सिद्ध करून दाखवला आणि मग नंतर आपण राजीनामा देणार आहोत.
मी 100% सांगतो, आरोप सिद्धच होणार नाही आहे, कारण की काही केलाच नाही आहे तर हा प्रश्नच उद्भवत नाही. आणि त्यांनी राजीनाम्याची तयारी ठेवावी आणि माझ्याकडे सोपवून दिला पाहिजे.
ग्रामपंचायत पारदर्शक राहावी यासाठी काय उपाययोजना म्हणून केल्या आहे?
ग्रामपंचायत पारदर्शकता राहावी म्हणून आपण ग्रामपंचायतमध्ये 1 ते 14 खाते ग्रामपंचायतच्या अकाउंटचे होते, त्याची जाहीर नोटीसवर आम्ही यादी लावली. मासिक सभेमध्ये कार्य इतिवृत्त नोटीस बोर्डवर फलक लावण्यात आला. 5% दिव्यांग वाटपची जी यादी आहे त्यांना दवंडी देण्यात आली, त्यांना जाहीर करण्यात आला. कुठल्याही ग्रामपंचायतची गोष्ट सोशल मीडियाच्या माध्यमातून लहान लहान गोष्टी जनतेपर्यंत आपण पोहोचवतून घरकुल मिळायला पाहिजे म्हणून स्वतः आम्ही 35 लोकांची समिती गठीत करून प्रत्येकाच्या घरी पाहून आम्ही त्या ठिकाणी चौकशी करून समिती गठीत केली आणि ग्रामसभेमध्ये मंजूर करण्यात आली. पारदर्शकतामध्ये आमची कुठलीही कमजोरता नाही आहे, पण हे लोक नीच प्रवृत्तीचे लोक कार्य करतात म्हणून काही कारणामुळे काही गोष्ट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.